मित्रांनो, आजच्या मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी आपल्या सोबत आहे जेलर. तर काय सांगचाल, आज 2 नंबर झाला त्याचा?
2 नंबर झाला, खूप आनंद वाटला. सेमी गाडीने पब्लिकच्या कडे 7 नंबरच्या खुरीने काढली, तो सगळ्यात मोठा विजय आहे. त्याच्यामुळे आज सगळे मुलं, सगळा ग्रुप एकदम खुश आहे.
काय सांगचाल, तुम्ही काय करता जॉब?
मी मुंबई पोलीस आहे.
मुंबई पोलीस.
पण हा जो वंश परंपरागत जो म्हणतो, आमची तिसरी पिढी आहे यामध्ये. त्यामुळे हा जेव्हा जेव्हा सुट्टी मिळेल, कामातून वेळ मिळेल, त्यावेळेस मी गावी आलो की मैदानाला येतो.
मग आता हा कुठून घेतलेला आपण?
हा बैल तसा जालन्यावरून घेतलेला आहे. माझे मित्र जितेंद्र गायकवाड, जितू गायकवाड पुन्हा पोलीस आहेत आणि मी मुंबई पोलीस, असा आम्ही दोघांनी घेतलेला हा बैल आहे. काही दिवस पुण्यामध्ये होता आणि त्याला पब्लिकचं विचार म्हणूनच ओळखलं जातं.
आता बैलाचं नाव चर्चेत येत नव्हतं, आज त्याने 2 नंबर केलाय, पळतोय, काय सांगायचं?
चर्चेत पायऱ्याचं जे आम्ही दोघंही मुंबई पुन्हा असल्यामुळे फोनवर एखाद्याशी संपर्क करणे पायऱ्यासाठी आणि समक्ष भेटणे त्याच्यात फरक पडत होता. आणि आज आमचा हा पायरा झाला. पहिली पण गाडी पळालेली, एकदम चांगली गाडी पळाली, म्हणून पुन्हा आम्ही आज गाडी हे आणली.
आतापर्यंत किती त्याचं बोलायला झालं?
आता ह्या 2 महिन्यात म्हणजे इकडे पुण्यात होता बैल पहिला, आता 1 महिना झाला इकडे आणलं, 2 गुलाल झाले. आणि त्याच्या अगोदरचे त्याचे आमदार केसरी, अजित पवार केसरीला फायनल होता. म्हणजे कमसे कम तो जसा आदत पासून त्याचे 30-35 गुलाल आहेत. मुंबईला सुद्धा तो पब्लिकला शर्यत करतो.
म्हणजे बिनजोड पण केलेत का त्यानं?
बिनजोड पण केले.
कोणाकोणासोबत केलेत?
तो ह्याला मुंबईमध्ये उसाटण्याला शर्ती होते. आता ते प्रॉपर नाव घेणं चुकीचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला घेता येणार.
म्हणजे कोणासोबत, म्हणजे कोणत्या बैलासोबत तो पळाला?
त्याच्याबरोबर नांदिवलीवाल्यांचा बादल पळालेला आहे, नाशिकवाल्यांची बैल पळालेले आहे. ते नियोजन मुंबईतलं मी करतो पूर्ण.
मग इथलं नियोजन कोण करतं त्याचं?
इथे पैऱ्याचंही हा ग्रुप आहे सगळा माझा. ते जे त्यांच्या ज्याच्या ज्याच्या परीने ओळखीनं जसं चांगला बैल मिळेल तसं हे करा. असं स्पेसिफिक एकच असं काही नियोजन नाही.
मग आता तुम्ही सांगितलं तुमच्या परंपरा, तुम्ही जुने तुमचे घरचे आहेत, त्यांची तुम्ही जोपासताय परंपरा, हा खेळ पुढे घेऊन चाललाय. पण जॉब आणि हा नाद, आता कारण काय होतं माहिती आहे का, जे प्रोफेशनल जॉबला असतात मुंबई पोलीस किंवा कोणाचे डॉक्टर वगैरे, ते ह्या नादात नसतात, पण तुम्ही ह्या नादात पडला, काय सांगायचं?
पडलं म्हणजे आपण प्रथम पहिला शेतकऱ्याचा मुलगा, ते नोकरी आपले हे आत्ता 15 वर्ष झाली, त्याच्या अगोदर आपण शेतीतूनच म्हणजे मातीतूनच मोठं झालेलं आहे. त्याच्यामुळे त्या मातीला विसरणे शक्य नाही. आणि मुंबईच्या एवढ्या धावपळीच्या ह्याच्यातून पण जर आपले शौक जोपासले तर आपलं सगळं हे होतं.
मग आज तुम्ही या मैदानाला सुट्टी काढून आलाय का?
आम्ही 5 दिवस झाला रजेवर आहे. गावची यात्रा होती, त्या दिवशी वरुडला मैदान झालं, तिथेही फायनलला 7 नंबर चाकुरीने कडेनं पळून 3 नंबर केला. आणि जे काय आमची सुट्टीची गडबड व्हायची, मी मुंबईमधून लाईव्ह वर बघायचो, ते काय चुका व्हायच्या मुलांकडून. मग वरुड आणि आज आज मी स्वतः बैलाची सुट्टी करत होतो खाली, सुट्टी मेकर म्हणून आज मी ती भूमिका पार पाडत होतो.
आता त्याचं नाव जास्त चर्चेत नसतं. कधी मोठ्या बैलातनी पळालाय का हो तो? नामांकित बैलातनी?
मोठ्या बैलात तो पळालेला आहे. मग पुन्हा साईडलाच म्हणजे वडकीवाल्यांच्या बैला तिकडे.
आता ह्या घाटावर तो जास्त म्हणजे असा दिसत नाही, काय पायऱ्याला अडचण येतात का तुम्हाला?
नाही का, एक आता एकच महिना झाला मी बैल इकडे आणलाय. पुण्यामध्ये त्यांच्या नियोजनामध्ये पळत होता जितेंद्र गायकवाड, पुणे पोलीस. आता एक महिन्यापासून मी इकडे आणलाय. मी जास्त बैल पळवत नाही, गॅपने 8 दिवस 10 दिवस अशाच गॅपने काढतो. आणि एक 4 मैदान केलं, त्यातले 2 मैदान तर तो राहिलाय.
तर दादा, आता आजचा हा गुलाल झाला, त्यात कोण कोण सहकारी कोण कोण होते हो?
हा म्हणजे हा जो ग्रुप आहे, हे जे आजच्या गुलालाचा जे हे आहे यश आहे, हे मी माझा जो ग्रुप आहे त्याला मी देतो. आणि विशेषतः म्हणजे सतीश मोरे, पोपट कावरे ह्या दोघांचं आणि सूरज माने भरपूर कष्ट असतंय त्याच्या मागे. त्यांना वैरण, रतीब, धुणं पाणं हे प्रत्येक गोष्टीला ते हे करतात.
मग इथून पुढे तुमचं तर अख्ख्या महाराष्ट्रात नाव करेल, गुलाल करेल, ही शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आज जो जेलर सोबत पळाला तो म्हणजे आपला भारत. तर काय सांगचाल, आज जेलर सोबत पळाला आणि 2 नंबर झाला, कितीपर्यंत आतापर्यंत किती गुलालात राहिला होतो?
आतापर्यंत आदत वयात 4-5 गुलाल, आता एक 2-3 गुलाल केले.
कुठले कुठले गुलाल झाले त्याचे?
गुलाल आदत मध्ये नेवरी आमच्या तिकडे खाली कराड भागात झाले. परत दात लावल्या इकडे झालेत ओपन मध्ये 2-3 गुलाल.
काय सांगचाल त्याचं वैशिष्ट्य, काय सांगचाल तुम्ही?
वैशिष्ट्य काय, चांगला पळतो, दोन्ही खांदे पळतो, दोन्ही खांदी पळतो.
कुठल्या खांदी पळतो? आतापर्यंत कोणत्या कोणत्या बैलासोबत पळाला होतो?
बैल जास्त काही पैरे आम्ही फोडलेले नाहीत, थोड्या थोड्याच बैलांच्या बरोबर पळायला आहे, पण जास्त दिवस पळला. ते शिरसवस्तीचा चंदे असेल किंवा तोंडुलीकरांचा पादल, जेलर बरोबर 2-3 मैदान पळला. जास्त काही पैरे फोडून नाही पळलेला.
तुम्हाला त्याची आवडलेली जोडी कोणती? कुठल्या बैलासोबत जास्त गाडी घटून पळाली?
जास्त कटून गाडी पडली तोंडुलकरांच्या बादल वर एक जेलर.
कुठल्या मैदानात गाडी आवडलेली तुम्हाला?
आज ह्याच मैदानात जास्त गाडी सेमी कडनं काढला, त्यातच खूप आनंद वाटला.
हे पण आहेत. काय सांगचाल तुमचं आणि त्याचं नातं काय पहिल्यांदा सांगा.
हे आम्ही दोघं भाऊ भाऊ.
हा.
हे घरचा साज आहे आमचा.
हा.
आणि लय जीव लावलाय आम्ही ह्याच्यावर.
हा.
ह्याला म्हणजे घरच्या ह्याच्यासारखं जपलं आम्ही.
त्याचं घरचं कसं नियोजन करता हो?
आमची परिस्थिती खूप नाजूक आहे.
हा, मग तुमची परिस्थिती पण नाजूक आहे तुम्ही सांगताय, तरी देखील हा नाद कसा जपलाय हो तुम्ही?
घराचं घर पण बदलणार ह्यो आमचा आहे भारत.
हा हा.
काय त्याचं नियोजन कसं करता घरचं?
ह्यो मोठा भाव आहे, ह्यो नियोजन बघतो सगळं.
हा, म्हणजे त्याचं सकाळपासून वैरण काडीचं सगळं कोण करतं? तेच करतात का?
हो, दुसरा एक कार्यकर्ता आहे.
शुभम की.
काय सांगचाल आता, आनंद आहे आज?
हो हो.
किती दिवसात गुलाल झाला हो?
तो तरी एक महिन्यात गुलाल झाला की.
एक महिन्यात गुलाल झाल्यानंतर दादा काय आनंद असतो?
वेगळाच आनंद असतोय गुलाल झालेला.
कारण गुलाल म्हणजे
शब्दात सांगता येणार नाही एवढा आनंद झाला.
हा, ज्यावेळेस सामान्य शेतकऱ्याचे बैल पळतात, गुलालात राहतात, तो आनंद म्हणजे व्यक्त करू शकत नाही.
व्यक्त करू शकत नाही.
हा. हे छोट्या पण आहे. छोट्या, काय सांगशील, आज गुलालात भरलाय, नाक गुलाबी झाले.
लय आनंद झालाय.
लय आनंद झाला होय?
हो.
का शाळेत आहेस का नाही? शाळेत?
शाळेत नाही जात.
शाळेत जात नाही?
नाही.
का?
पाचवीतनं सोडल्या.
पाचवीत सोडलीस होय?
हो.
अरे 12वी तरी करायची.
नाही.
मग हा नाद लय आहे तुला?
हो.
केवढा होता तेव्हापासून नाद आहे?
आता माझं वय 20 आहे.
विसावा आहे?
हो.
विसावा आहे तरी म्हणजे मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे मित्रांनो त्याची. तर दादा, असंच तुम्हाला तो बोलायला ठेवलं आणि आनंद तुमचा गगनात मावणार नाही कायम. तुम्हाला तो असंच नाव तुमच्या गावाचं करेल किंवा तुमचे जे सहकार आहेत त्यांचं नाव करेल, ही शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.